नमस्कार मित्रांनो, आज आपण 50 मराठी विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. सत्य असत्य, सुंदर कुरूप, प्रेम द्वेष, नवे जुने, यश अपयश, प्रकाश अंधार, शूर भित्रा, स्वतः दुसरा, आनंद दुःख, पाप पुण्य, सकारात्मक नकारात्मक, सज्जन दुर्जन, घाणेरडे स्वच्छ, ताजे शिळे, शांतता गोंधळ, गरम थंड, आत बाहेर, लवकर उशिरा, जास्त कमी, मोठे लहान, सावध असावध, उंच ठेंगणे, मुलगा मुलगी, जोड तूट, खरा खोटा, आशावादी निराशावादी, वाढ घट, खरेदी विक्री, पुढे मागे, मोकळा बंद, गोड कडू, स्वातंत्र्य गुलाम, संपत्ती गरिबी, उजेड सावली, सुरुवात शेवट, सभ्य असभ्य, शहाणा मूर्ख, सजीव निर्जीव, शुभ अशुभ, हसणे रडणे, चांगले वाईट, साधा कठीण, बळकट अशक्त, खाली वर, जागृत झोपलेला, पवित्र अपवित्र.